नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या swami krupa vlog या चॅनलमध्ये. आता नवरात्रीच्या सर्वात महत्त्वाचा विधी म्हणजे असतो तो म्हणजे घटस्थापना. ती कशी करायची याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघावा. ज्यावेळेस आपण घटस्थापना करतो त्यावेळेस आपल्याला काही साहित्य लागत असतं. याच्यामध्ये आपल्याला माती घ्यायची आहे, 7 प्रकारचे धान्य घ्यायचे आहेत, पाण्याने भरलेला एक कलश लागणार आहे, नारळ घ्यायचं आहे, आंब्याची पानं तुम्ही 5 किंवा 7 घ्यायचे, कुंकू, हळद, देवीचा फोटो किंवा मग तुमच्या घरामध्ये मूर्ती असेल ती मूर्ती तुम्हाला घ्यायची आहे. कलश स्थापनेसाठी लागणार आहे त्या एवढ्या वस्तू आपल्याला. त्यानंतर मग आपल्याला पुढे कलशाची स्थापना करायची आहे. एक स्वच्छ पाटावरती माती पसरवून त्यावरती आपल्याला धान्य पेरायचं आहे. त्यानंतर आपल्याला कलशाचा जो गळा असतो त्याच्यामध्ये आपल्याला दोरा बांधायचा आहे. दोरा म्हणजे लाल कलावा असतो तो तुम्हाला बांधायचा आहे. त्याच्यामध्ये पाणी भरून त्यात सुपारी घ्यायची आहे, नाणं तुम्हाला 1 रुपयाचं घ्यायचं आहे, हळदी कुंकू टाकून त्या पाण्याची आपल्याला पूजा करायची आहे. नंतर आंब्याचे 5 पानं किंवा 7 पानं तुम्ही त्यावरती ठेवायचे, कलश ठेवायचा आहे आणि कलशाच्या वरती आपल्याला नारळ ठेवायचा आहे. त्याची शेंडी ही वरच्या बाजूला यायला हवी आणि हा जो कलश आहे हा आपल्याला पाटावर ठेवायचा आहे. देवीची मूर्ती किंवा मग फोटोची तुम्हाला स्थापना करायची आहे आणि देवीला मनोभावे देवीची आपल्याला पूजा करायची आहे. नवरात्रीच्या 9 दिवसांसाठी तुम्ही आमच्या घरामध्ये सुख समृद्धी घेऊन यावी यासाठी आपल्याला देवीला प्रार्थना करायची आहे. तर बघा, तुम्हाला अशा प्रकारे तुमच्या घरामध्ये घटस्थापना तुम्हाला करायची. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. शुभ नवरात्री सगळ्यांना. झालेली माहिती स्वामींच्या चरणी, आई भगवतीच्या चरणी रुजू करते. पुन्हा भेटेल अशाच एका नव्या माहितीसोबत, उपायांसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.